नमस्कार मंडळी, तर आज आपण ना एका भेंडीच्या वेगळ्या पद्धतीने केलेली भाजी बघतोय. आपण नेहमी तर भेंडीची भाजी करतोच करतो. आजची रेसिपी खास युनिक आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी तुम्ही पाव किलो इतकी भेंडी घेतली, भेंडी स्वच्छ धुवून घेतली आणि भेंडी घेताना छोट्या आकाराची भेंडी घ्यायची, त्यामुळे ती भेंडीना खायला खूप मस्त अशी टेस्टी लागते. आता ही जी भेंडी आहे ती आपण चिरून घेणार आहोत. त्यासाठी पूर्व सुरुवातीला जो देठाकडचा भाग असतो तो, तो कट करून घ्यायचा आणि त्यानंतर ना भेंडी थोड्या मोठ्या आकारामध्ये आपण चिरून घेणार आहोत. तर मोठ्या आकारामध्ये भेंडी चिरल्यामुळे ना ह्याची टेस्ट पण छान लागते. आपण नेहमीची भेंडीची जी भाजी असते ती अगदी बारीक बारीक चिरून करत असतो, पण ह्या टाईपमध्ये केलेली भाजी अगदी मस्त लागते. कोणत्याही प्रकारचे वेगळे मसाले नाही आहेत किंवा कोणत्याही प्रकारच्या वेगळ्या प्रकारचं वाटण नाही आहे, मात्र ही भेंडी खूप छान लागते. आणि अशा पद्धतीने चिरल्यामुळे ना आपला भेंडी आतून किडकी किंवा खराब आहे का हे देखील आपल्याला बघता येतं. तर संपूर्ण भेंडी आपण अगदी अशाच पद्धतीने कट करून घेणार आहोत. आता इथे जी भाजी आहे ती मी पाच ते सहा लोकांसाठी बनवते, त्यामुळे मी पाव किलो घेतली. तुम्ही थोडी कमी पण घेऊ शकता. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील करा. संपूर्ण भेंडी चिरून झाल्यानंतर इथं बघा मी एक मोठ्या आकाराचा बटाटा घेतला होता. बटाट्याची साल काढून घेतली आणि तो पाण्यामध्ये ठेवला जेणेकरून तो लाल पडू नये. आता बटाटा आकाराने खूपच मोठा होता, त्यामुळे मी अर्धा बटाटा घेतला. आता हा बटाटा आपण चिरून घेणार आहोत. आता बटाटा जो आहे तो आपण उभ्या आकारामध्ये चिरून घेतोय. फक्त जेव्हा आपण त्याच्या फोडी करतो ना तेव्हा त्या एकसारख्या फोडी असाव्यात, जेणेकरून जेव्हा तो आपण भाजीमध्ये घालू ना तेव्हा तो पटकन किंवा एकसारखा शिजला जातो. जर आपण एखादी फोड मोठी आणि एखादी फोड जर बारीक केली तर शिजताना मात्र बटाटा लवकर शिजत नाही. त्यामुळं ही गोष्ट देखील तुम्ही नक्की लक्षात ठेवा. आणि भेंडी ही सगळ्यांचीच आवडती भाजी असते, ती कशीही केली तरी सगळ्यांना भेंडी आवडतेच. त्यामुळे तुम्ही नक्की एकदा भेंडीच्या भाजीमध्ये नक्की हा बदल करून देखील बघा. तर संपूर्ण बटाटा देखील मी अशा पद्धतीनं कट किंवा चिरून घेतलेला आहे. आणि बटाटा चिरून झाला की तो लगेचच पाण्यामध्ये ठेवायचा, जेणेकरून तो अजिबात लाल पडत नाही. आता आपली भेंडी आणि बटाटा देखील बघा चिरून झाला आहे, तर आपण लगेचच पुढची जी कृती आहे ती लगेचच करायला सुरुवात करणार आहोत. तुम्हाला देखील भेंडी कोणकोणत्या पद्धतीनं खायला आवडते किंवा तुम्ही कोणत्या वेगळ्या पद्धतीनं करता का हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आता हे सगळं चिरून झाल्यानंतर गॅसवरती एक मी कढई ठेवली आणि कढईमध्ये आपण दोन ते तीन चमचे तेल घालतोय. आता भेंडी किती आहे ह्यावरती तेलाचं प्रमाण थोडं कमी किंवा जास्त देखील होऊ शकतं. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये पाव चमचा मी हिंग घातला. हिंग छान तेलामध्ये मस्तपैकी असा फडफडला गेला की त्यानंतर आपण एक मोठा चमचा आपण जिरे घालतोय. जिरे पण चांगले असे फुलले गेले पाहिजेत. त्यानंतर गॅस मीडियम करायचा आणि जो बटाटा आपण पाण्यामध्ये ठेवला होता तो पाणी नितळून बटाटा आपण तेलामध्ये अशा पद्धतीने घालतोय आणि अगदी गॅस मीडियम करून आपण हा दोन ते तीन मिनिटं चांगला असा परतवून घेणार आहोत. आता भेंडी आणि बटाट्याची मिक्स भाजी बनवतोय, त्यामुळे आपल्याला बटाटा ऐंशी टक्के आधी शिजवून घ्यायचा आणि त्यानंतर आपण भेंडी घालणार आहोत. त्यामुळे सुरुवातीला इथं बघा आता मी बटाटा जो आहे तो अशा पद्धतीने तेलावरती परतवून घेते.
तुम्हाला माझ्या भाज्यांच्या रेसिपीज खूप आवडतात, मला बरेच जण नेहमी कमेंट करतात, म्हणूनच मी आजची अशी ही वेगळ्या पद्धतीने केलेली भाजीची रेसिपी खास तुमच्यासाठी घेऊन आले. दोन ते तीन मिनिटं बघा हे बटाटा चांगलासा परतवून घेतला. बटाट्याच्या वरती बघा एक चांगली अशी लेअर पण तयार व्हायला सुरुवात झाली. आता हा जो बटाटा शिजायला आपले एक पाच ते सात मिनिटं लागतात, त्यामुळे गॅस अगदी बारीक करायचा आणि त्याच्यावरती झाकण ठेवून आता आपण पाच ते सात मिनिटं हा बटाटा चांगला शिजवून घेणार आहोत. तोपर्यंत आता आपण एका दुसऱ्या गॅसवरती एक छोटा पॅन ठेवला आणि ह्यामध्ये चार ते पाच लाल सुक्या बेडगी मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर ह्यामध्ये आता आपण एक मोठा चमचा मी धने घालते. त्यानंतर अर्धा चमचा आपण ह्याच्यामध्ये बडीशोप घालणार आहोत. तर ह्याच्यामुळे टेस्ट आपल्या भाजीला खूप छान येते. ही जी भाजी आहे ती अगदी सुकी भाजी आहे, त्यामुळे ती आपण भाकरी किंवा चपातीबरोबर अगदी मस्तपैकी एन्जॉय करत खाऊ शकतो. हे सगळं भाजून झालं की गॅस बंद करून घेतला आणि थंड करून घेतलेल्या मिक्सरला आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आपण धनेपूड किंवा जिरेपूड पण घालू शकतो, पण अशा पद्धतीनं फ्रेश जर आपण धने चांगले भाजून घेतले आणि ते जर कुटून घातले तर ते अप्रतिम लागते. नंतर एक हिरवी मिरची उभ्या आकारामध्ये मी कट करून वापरली. आता माझ्या लाल मिरच्या फार तिखट नाहीत, त्यामुळे मी हिरवी मिरची एक वापरले. तुमच्या जर मिरच्या तिखट असतील तुम्ही हिरवी मिरची स्किप पण करू शकता. आता हे ना वाटण आपण थोडंसं ओबडधोबड असं वाटून घेणार आहोत किंवा थोडं मोठ्या आकारामध्ये आपण हे वाटून घेणार आहोत. पाणी न घालता आता मी बघा अगदी मस्तपैकी असं हे वाटण वाटून घेतलेलं आहे. अगदी छानपैकी असं बघा आपलं हे तयार झालेलं आहे. वाटण तयार झाल्यानंतर इकडे बघा पाच ते सात मिनिटं पण झाली होती आणि जो काही बटाटा आहे तो पण बघा अगदी मस्त असा शिजला गेलेला आहे. पूर्ण बटाटा जरी शिजला नसेल तरी आपण ऐंशी टक्के जो बटाटा आहे तो शिजवून घेतलेला आहे. आता राहिलेला जो काही वीस टक्के बटाटा आहे तो आपण भेंडीसोबत चांगला शिजवून घेणार आहोत. आणि बटाट्यामध्ये ना आपण जिरे वापरले, त्यामुळे जिऱ्याचा जो काही फ्लेवर आहे तो पण अगदी अप्रतिम लागतो. अशा पद्धतीने बघा बटाटा पटकन तुटतोय, म्हणजे थोडासा तो आपल्याला शिजायचा बाकी आहे. ह्या स्टेजला ना आता आपण गॅस थोडासा मोठा करायचा आणि ह्यामध्ये आपण जी चिरून घेतलेली भेंडी आहे तर ती संपूर्ण भेंडी घालून घेतोय. आता भेंडी करताना बरेच जण एक चूक करतात, ती म्हणजे भेंडी घातल्या घातल्यानंतर किंवा ती चांगली परतल्यानंतर झाकून ठेवतात, त्यामुळे भेंडी पूर्ण चिकट किंवा गिळगिळीत होते, त्यामुळे भेंडीची भाजी खायला नकोशी वाटते. म्हणून नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा आपण भेंडी घालून परतत असतो त्यावेळी ना गॅस मोठा ठेवायचा आणि झाकण न ठेवता ही भेंडी आपण चांगली अशी परतवून घेणार आहोत. आता बघा मी साधारणपणे दोन ते तीन मिनिटं मोठ्या गॅसवरती ही भेंडी चांगली परतवून घेते. भेंडी जसं आपण तेलामध्ये परतत जाऊ ना तसं त्याचा आकारही कमी होतो. सुरुवातीला जास्ती वाटणारी भेंडी ना अगदी कमी होते भेंडी ही. आता ही पण बघा आपण एक सात ते आठ मिनिटं परतवून घेणार आहोत, म्हणजे आपली जी भेंडी आहे ना ती पण अगदी मस्त अशी शिजते. तुम्ही बघू शकता आता भेंडीचा आकारही बदलला आहे आणि त्याचा रंग पण बघा थोडा बदलला आहे. बटाटा तर आपला शंभर टक्के शिजला गेला आहे आणि त्याबरोबर भेंडी पण अगदी मस्तपैकी अशी शिजली गेलेली आहे. अशा पद्धतीने एक सात ते आठ मिनिटांनंतर हे संपूर्ण सगळं परतवून झालं की ह्यामध्ये आपण मगाशी जे वाटून घेतलेलं वाटण होतं साधारणपणे आपण दोन ते तीन चमचे घालतोय किंवा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त देखील घालू शकता. आणि हे जे वाटण आहे तुम्ही दोडका किंवा दुसऱ्या कोणत्याही सुक्या भाजीसाठी नक्कीच वापरू शकता. चवीनुसार मीठ घातलं आणि दोन मिनिटं बघा मोठ्या गॅसवरती हे परतवून घेतलं. कोणत्याही प्रकारचे वेगळे मसाले नाही आहेत तरी मात्र ही सुकी भेंडी ना अप्रतिम लागते. चपाती, भाकरी, फुलका, रोटी, नान किंवा पराठ्यासोबत अप्रतिम लागते. तुम्ही मुलांच्या टिफिनला पण ही भाजी नक्कीच देऊ शकता. आता गॅस बंद करून घेतल्याने भरपूर सारी आपण बारीक चिरून घेतली कोथिंबीर घातली. ही गरमागरम सुकी भेंडीची भाजी आपण भाकरीसोबत सर्व करणार आहोत. तर तुम्हाला माझी आजची ही भेंडीची भाजीची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्हाला माझे व्हिडिओ जर पाहायला आवडत असतील तर तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहताय हे देखील मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल अशी मी खात्री व्यक्त करते आणि व्हिडिओ जर आवडला असेल आणि रेसिपी छान वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब पण करा. हा व्हिडिओ लवकरात लवकर किंवा भरपूर भरपूर लोकांसोबत शेअर करा. चला तर मग भेटूत अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद.